नमस्कार, मी काजल स्वागत करते अजून एका न्यू व्हिडिओमध्ये. तर ही मी जी घातलेली पॅन्ट आहे सिगारेट किंवा ट्राउझर, ती कशी शिवायची ते आज आपण बघूयात. तर बघा, पॅन्टसाठी आपल्याला फक्त तीनच मापं लागतात. पहिलं म्हणजे उंची, दुसरं सीट घेर आणि तिसरं बॉटम. आणि याचं आपल्याला कॅल्क्युलेशन करावं लागतं दोन पद्धतीने. तर बघू शकता, बॉटम आहे ते जेवढा असेल बॉटम त्याच्या अर्धे घ्यायचं असतं. उंची आणि सीट घेर आपला तेवढाच ठेवायचा आहे. आपल्याला त्याचं कॅल्क्युलेशन करायचं आहे. तर पहिलं कॅल्क्युलेशन आपण करूयात. बघा, आपला सीट घेर किती आहे, बत्तीस. तर बत्तीसचा चौथा भाग किती येतो, आठ इंच. नंतर आठ प्लस एक, एक इंच शिलाई मार्जिन, असं आपलं झालं नऊ इंच. तर हे झालं पहिलं कॅल्क्युलेशन. आता दुसरं कॅल्क्युलेशन करायचं आहे, तोच घ्यायचं, सीट घेरच घ्यायचा. सीट घेरचा चौथा भाग म्हणजे बत्तीसचा चौथा भाग आठ इंच प्लस दोन इंच करायचा आहे शिलाई मार्जिन. आणि आता आपल्या इथं झालेलं आहे आठ प्लस दोन दहा इंच. हे झाले आपली दोन्ही कॅल्क्युलेशन. तर आपल्याला हे दोन्हीच कॅल्क्युलेशन वापरून पॅन्टची कटिंग करावी लागते. तर बघा, पॅन्टचा कपडा मी आतरून घेतलेला आहे, डबल फोल्ड आहे. पहिल्यांदा मी पुढचा जो भाग आहे पुढच्या पार्टचा तो कट करणार आहे. तर बघा, सगळ्यात आधी मी इथं रुंदी टाकते. तर आपली पहिलं कॅल्क्युलेशन किती आलं होतं, आठ प्लस एक नऊ इंच, ते टाकून घ्यायचं असं आडवं. ही झाली आपली रुंदी. बघा, अशा प्रकारे मी नऊ इंचावरती एक मार्किंग केलेले आहे आणि जिथं नऊ इंचावरती मार्किंग केली तिथून खाली आता साडेनऊ इंचावरती आपल्याला अजून एक मार्किंग करायचं आहे उभं. ही टाकलेली आहे आपण उंची. आणि जिथे आता न साडेनऊ इंचावरती पॉईंट दिला तिथं चेक करायचं की नऊ इंच आडवं म्हणजे रुंदी नऊ इंच बरोबर आहे का, आणि तिथे आपल्याला अशी सरळ एक लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. तर आता काय करायचं बघा, अशा प्रकारे बॉक्स करून घ्यायचा. आता हे झालं पहिलं कॅल्क्युलेशन. आता ह्याच्यावरतीच आपल्याला दुसरं कॅल्क्युलेशन टाकायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे जी आपली पहिली लाईन आलेली आहे तिथंच व्यवस्थित असं दहा इंचावरती दुसरं आपलं कॅल्क्युलेशन जे होतं ते आपल्याला वरती आणि खालती दोन्ही साईडला टाकून अजून एक लाईन ड्रॉ करून घ्यायची. अशा प्रकारे पहिल्यांदा आपण पहिलं कॅल्क्युलेशन टाकलं, दुसऱ्यांदा दुसरं कॅल्क्युलेशन टाकलेलं आहे. पहिल्यांदा नऊ, नंतर दहा टाकलेलं आहे. आणि नऊची जी लाईन होती ती कट करून टाकायची, आपल्याला त्याची काही गरज नाही. आणि जिथे आता दहा इंच घेतलेलं आहे तिथून पुढे अडीच इंचावरती अजून एक पॉईंट घेऊन आता आपल्याला इथे गोलाकार द्यायचा आहे. बघा, अशा प्रकारे आपल्याला एक गोलाकार देऊन घ्यायचा आहे. हा गोलाकार कितीही म्हणजे तुम्हाला जसा शक्य आहे तसा द्या, नसेल जमत तर एक इंचावरती किंवा सव्वा इंचावरती हा गोलाकार देऊन घ्यायचा आहे. आणि चेक करायचा. आता ही जी लाईन असेल ह्या लाईनचा मध्य काढायचा आपल्याला. तर ही लाईन होती साडेबारा इंचची, तिचा मध्य काढलेला आहे. बरोबर मध्य काढायचा आहे कारण आपल्याला इथून खाली बॉटमसाठी मार्किंग करायचं आहे. तर आता आपण टाकणार आहोत पॅन्टची उंची. तर बघा, खूप सोपं असं आपल्याला याचं मार्किंग असतं किंवा पॅन्ट कट करणं, स्टिच करणं खूप सोपं असतं. तर बघू शकता आपली उंची टाकायची, जेवढी उंची असेल पहिल्यांदा तेवढी उंची टाकायची आहे आणि नंतर बॉटमसाठी आपल्याला दोन इंच वाढवून घ्यायचं असतं अशा प्रकारे.
जर तुम्हाला बेल्ट सेपरेट करायचं असेल, नसेल करायचं तर याच्यामध्ये तुम्हाला बेल्टसुद्धा बेल्टसुद्धा उंची टाकावी लागेल. मी बेल्ट सेपरेट लावणार आहे. तर बघा, जिथे मध्य आला होता तिथून खाली आपल्याला सरळ लाईन वाढायची आहे, तिरकी बिलकुलसुद्धा नाही. अशा प्रकारे सरळ लाईन वाढून घ्यायची आणि चेक करायचं की व्यवस्थित लाईन आहे का, वरती जेवढं आपला मार्जिन सुटलेला आहे तेवढं खाली आहे का. आणि त्या दोन्ही लाईन व्यवस्थित मी ड्रॉ करून घेते तुम्हाला दिसण्यासाठी. तर बघा, हा आपला खालचा बॉटमचा पार्ट आहे. त्यानंतर इथं चेक करायचं, इथं जेवढा भरतंय तेवढंच खालच्या साईडनं भरतंय का चेक करायचं की बरोबर आहे का, व्यवस्थित होतं. तर आता आपल्याला बॉटमचं टाकायचं. तर बॉटम किती आहे, साडेपाच इंच. तर आपल्याला साडेपाचचं अर्ध इकडच्या साईडला लाईनच्या आणि अर्ध तिकडच्या लाईनला टाकायचं आहे. तर साडेपाचचं किती येतं, पावणे तीन पावणे तीन येतं. तर बरोबर लाईनी मोजून इथे टाकून घ्यायचं आहे बघा अशा प्रकारे. तरी झाली आपली बॉटमची मार्किंग. तर आता काय करायचं, असं तिरकं आपल्याला वरती जॉईन करायचं आहे. बघा अशा प्रकारे तिरकी सरळ लाईन आपल्याला न्यायची आहे, जी आपली वरची लाईन आलेली आहे तिथपर्यंत अशा प्रकारे जॉईंट करायची आहे. बघा अशा प्रकारे व्यवस्थित ही लाईन जॉईंट करून घ्यायची आणि सेम त्याच पद्धतीने इकडची सुद्धा लाईन आपल्याला जॉईंट करून घ्यायची असते. तर मी सांगेन की पॅन्ट एवढं साधं सोपं कटिंग आणि स्टिचिंग नसेल, खूप सोपं आहे पॅन्ट कटिंग किंवा स्टिचिंग करणं. तर बघा इकडची लाईनसुद्धा मी व्यवस्थित अशी ड्रॉ करून घेतलेली आहे आणि चेक करायची नीट आहे का नाही. तर आता आपलं इथं व्यवस्थित असं पुढच्या भागाचं मार्किंग तयार झालेलं आहे. आता काय करायचं, कटिंग करून घ्यायचं. बघा एकदम सावकाश कटिंग करायचं, फर्स्ट टाईम असल्यावर कसं थोडंसं हे होतं. तर आता मी हा पार्ट इथं जॉईंट होता, मी अजून कट नाही केलेला. मी नंतर ज्यावेळी स्टिच करेन त्यावेळी कट करेन, कारण की नंतर भाग इकडे तिकडे सरकतात त्यामुळे. तर बघा व्यवस्थित मी सगळं कट करून घेतलं. तर तुम्ही बघू शकता पुढचा भाग आपला कट करून झालेला आहे आणि ही जॉईंट अजून मी कट केलेलं नाही. तुम्ही कट करून घेऊ शकता, काहीच प्रॉब्लेम नाही, नंतर आपल्याला ते कट करावंच लागतं. तर आता दुसरा पार्ट म्हणजे पाठीमागचा भाग मी कट करून घेते. तर जे पुढचं भागाचं आपलं मार्किंग आहे तो पार्ट जसाच्या तसा आपल्याला आता ठेवून घ्यायचा आहे. आत्तासुद्धा डबल फोल्ड कपडा घ्यायचा आहे, आधीसुद्धा आपण डबल फोल्ड कपडा घेतला होता. तर बघा अशा प्रकारे मी इथं डबल फोल्ड कपडा करून घेतलेला आहे आणि आता व्यवस्थित त्याला असं मार्किंग करून घ्यायचा. आधीचा आपला जो काही भाग असेल तो पुढचा जो पार्ट आहे तो व्यवस्थित ड्रॉ करून घ्यायचा याच्यावरती. बघा अशा प्रकारे. तर मी इथं तुम्हाला बेल्ट, मी पुन्हा एकदा सांगते, तुम्हाला बेल्ट घ्यायचा असेल तर वरच्या साईडने तुम्हाला दोन इंच मार्जिन सोडायचं असतं, पण मी सांगेल की बेल्ट सेपरेट लावा म्हणजे फिनिशिंग चांगले येतं. बेल्ट याच्यामध्येच फोल्ड करून लावायचं म्हटलं की थोडं चुकतं. तर बघा आता जिथे आपली मार्किंग आलेली आहे व्यवस्थित, जिथं आपण मार्क करून घेतलं होतं तिथून पुढे आपल्याला आता अडीच इंच वाढवायचं आहे. जसं आपण पुढच्या भागाला वाढवलं होतं सेम त्याच पद्धतीने इथे अडीच इंच वाढवायचं. वरच्या साईडला एक लाईन ड्रॉ करून घेतली आणि इथे सुद्धा मी सेम त्याच प्रकारे कर्व केलेला आहे पाठीमागच्या भागाला.
तर अजून मी पुढचा भाग उचललेला नाही, बघू शकता. आणि जिथं आपला अडीच इंच आलेला आहे तिथून खालच्या साईडला दोन दोन इंचावरती अशी आपल्याला लाईन करून घ्यायची आहे. बघा एकाच साईडने, पलीकडच्या साईडने नाही, फक्त अलीकडच्या साईडनेच आपल्याला हे चेंज करायचे आहेत. तर बघा व्यवस्थित असे मी दोन दोन इंचावरती मार्किंग करून घेतलं आणि आता हे जोडून घेते खाली बॉटमला. अशा प्रकारे तिरकं मी इथं बॉटमला जोडून घेतलेलं आहे, बघू शकता. तर ही लाईन जरा व्यवस्थित आहे का चेक करायचं पट्टीनं. तर आता इथं मार्किंग आपलं रेडी झालेलं आहे. आधीचं जे पुढच्या भागाचं मार्किंग होतं जे जसंच्या तसं करून घेतलं, इथून पुढच्या भागाचा जो पॉईंट होता तिथून पुढे अडीच इंच वाढवलं आणि त्याचा कर्व देऊन म्हणजे एक इंचावरती गोलाकार देऊन मी पुन्हा ते वाढवून घेतलेलं आहे. फक्त आपल्याला पाठीमागचा भाग आहे तो थोडा वाढवून घ्यायचा आहे, काही चेंजेस करायचे नसतात. नॉर्मली कटिंग आहे या पॅन्टचं. तर बघा हा भागसुद्धा मी व्यवस्थित कट करून घेतलेला आहे अशा प्रकारे, बघू शकता. हा आपला पाठीमागचा झाला आणि हा पुढचा भाग, दोन्ही भाग इथं आपले कटिंग करून तयार झालेले आहेत. तर आता आपण ह्या पॅन्टचं स्टिचिंग करूया, शिवून घेऊयात एक एक पार्ट. तर बघा सगळ्यात आधी काय करायचं, सगळ्यात आधी आपण जे म्हटलं होतं मी की जे क आपल्याला कट्स करायचे जॉईंट आहेत ते कट करून घ्यायचे पहिल्यांदा जॉईंट. तर जॉईंट मी ह्यासाठी कट आधी नव्हते केले, कारण की हे तर जे आपल्याला फिनिशिंगसाठी पॉईंट द्यायचा असतो तो व्यवस्थित यावा म्हणून मी ते अजून कट केलेलं नव्हतं. तर आता मी ते कट करून घेणार आहे. बघा मधून जे होतं ते पुढच्या आणि मागच्या दोन्ही भागांचं. तर आता काय करायचं, सगळ्यात आधी पहिल्यांदा आपल्याला मधल्या भागाला शिलाई द्यायची आहे. तर अर्ध्या इंच मार्किंग सोडायचं, शिलाई मार्जिन अर्ध्या इंच सोडून अशा प्रकारे व्यवस्थित शिलाई देऊन घ्यायची. फक्त तिथपर्यंतच घ्यायचं आहे जिथं आपलं साडेनऊ आलं होतं तिथपर्यंत. तिथनं खाली आपल्याला काही जॉईंट करायचं नाही आहे. आणि त्यानंतर तिथे दाब शिलाईसुद्धा देऊन घ्यायची आहे बघा अशा प्रकारे. तर दाब शिलाई पॅन्टला द्यायचीच असं मला वाटतं की दाब शिलाई दिल्याने पॅन्ट पटकन उसतसुद्धा नाही आणि दिसायलासुद्धा चांगली दिसते. तर बघा अशा प्रकारे मी हा भाग इथं जॉईंट करून घेतलेला आहे. आता सेम ह्याच प्रकारे आपल्याला पाठीमागच्या भागाचं सुद्धा जोडून घ्यायचं आहे. बघा सेम त्याच प्रकारे मी अर्धा इंच शिलाई मार्जिन ठेवत हा पार्टसुद्धा मी कर्व जो आपला आला होता तो जॉईंट करून घेते कोनापर्यंत. आणि त्यानंतर हे सुद्धा पलटी करून ह्यालासुद्धा मी दाब शिलाई देणार आहे. बघू शकता अशा प्रकारे मी ह्यालासुद्धा दाब शिलाई दिलेली आहे आणि जे जॉईंट होते ते सुद्धा मी कट करून घेतलेले आहेत. तर अशा प्रकारे तर आपला मधला जो पार्ट आहे तो जोडलेला आहे, आता जोडून झालेला आहे. तर आता आपल्याला पॅन्ट पॅन्ट एकामेकाला जॉईंट करायचे म्हणजे दोन्ही पार्ट. तर पा पाठीमागचा भाग पहिल्यांदा सरळ ठेवायचा, त्याच्यावरती पुढचा भाग उलटा ठेवायचा, जसं आपण ड्रेसचं वगैरे ब्लाऊजचं शिवतो तसं. आणि साईडने कडेकडेनी अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडून आपल्याला शिलाई द्यायची आहे. बघा अशा प्रकारे व्यवस्थित आपला एक पार्ट मोठा आहे एक पार्ट छोटा आहे लक्षात ठेवत व्यवस्थित आपल्याला कडेने एक शिलाई द्यायची आहे. बघा अशा प्रकारे मी इथं एक शिलाई देऊन घेतले. ठीक आहे, आता ह्याच्यावर सुद्धा आपल्याला दाब शिलाई द्यायची असते.
कारण की आपला ज्या कडा असतात ना इकडच्या साईडनं मांडीच्या साईडने येतात त्या व्यवस्थित दिसतात, त्यासाठी दाब शिलाई गरजेची आहे आणि फिनिशिंगसुद्धा चांगले येतं. मी याच्या आधीसुद्धा तीन चार वेळा माझ्या स्वतःसाठी पॅन्ट शिवलेला आहे, त्यामुळे मला बऱ्यापैकी अनुभव होता ह्या गोष्टीचा. तर बघा मी तर व्यवस्थित अशी दाब शिलाई देऊन घेतलेली आहे, बघू शकता. त्यानंतर सेम इकडचं साईडचं पार्टसुद्धा आपल्याला जोडायचा आहे, पण आता इथे थोडंसं व्यवस्थित पकडत आपल्याला शिलाई करायची आहे, कारण की आपला पाठीमागचा भाग असतो ना तो थोडा मोठा असतो. मोठा असल्यामुळे मग तो व्यवस्थित दोन्ही कडा एकामेकावरती ठेवत आपल्याला अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडत शिलाई द्यायची आहे. पाऊण इंचावरती शिलाई द्यायची नाही, ते उसवतं, त्यामुळे अर्धा इंच शिलाई मार्जिन पकडत कडेकडेने शिलाई देऊन घ्यायची अशा प्रकारे. ठीक आहे, तर आता इथे सुद्धा आपण दाब शिलाई देऊन घेणार आहोत. बघू शकता मी इथे सुद्धा व्यवस्थित अशी दाब शिलाई देऊन घेणार आहे. तर हे पॅन्ट शिवणं खूप सोपं आहे. कटिंग स्टिचिंग दोन्ही कमीत कमी अर्धा ते पाऊण तासामध्ये होऊन जातं, जास्त काही याच्यामध्ये ताप नाही, खूप सोपी पॅन्ट शिवायला असते. तर बघा व्यवस्थित असं मी इथं पण दाब शिलाई देत आहे. खूप सावकाश करायचं हे काम, कारण की चेक करावं लागतं, नाहीतर कपडा जर एखादा कपडा इकडून तिकडून जर पुढच्या खाली आला आणि तो स्टिच झाला तर पुन्हा ते उसवत बसावं लागतं, त्यामुळे आधीच लक्ष देऊन बघा दोन्ही मी भाग इथं जोडून घेतलेले आहेत. आता आपली पॅन्ट म्हणजे जोडली गेलेली आहे, मी तुम्हाला सरळ करून दाखवते. आता काय करायचं, आता खालच्या साईडनं बघा पॅन्ट तर जोडलेली आहे, अजून मी मधले जे पॉईंट आहेत ते जोडलेले नाही आहेत, मधल्या ज्या कडा आहेत लक्षात ठेवायचं. सुरुवातीला आपण बॉटम जोडणार आहोत. तर बघा, तर आता मी काय केलं, पॅन्ट अजून उलटीच आहे. आता बॉटमच्या साईडला दोन्ही पायाचे बॉटम जे आहेत ना ते चेक करायचे उंचीमध्ये, नाहीतर कमी जास्त खालीवर झालं तर हे होऊ शकतं. तर आता मला इथं जरा पोटली बटन लावायचे होते, त्यामुळे मी थोडासा पार्ट खुलून घेणार आहे. जे आपण शिलाई आता दिली होती तिथूनच मी थोडासा पार्ट खुलून घेणार आहे. जरी पोटली बटन नाही लावलं तरी सिगारेट किंवा ट्राउझर पॅन्टला असं खुलं असलं ना तर जरा ते दिसायला चांगलं दिसतं. बघा अशा प्रकारे आता मी इथं डबल फोल्ड करत एक शिलाई देणार आहे. बघू शकता बॉटमच्या साईडला एकदम छोटी शिलाई द्यायची, जास्त नाही द्यायची, कारण की दिसायला छान दिसतं, त्यामुळे डबल फोल्ड केलेला आहे. हा कपडा प्युअर कॉटनचा होता, खूप टाईट जाणवत होता, त्यामुळे हा कपडा तरी धुवूनच वापरायचा, असा कॉटनचा कपडा असेल तर. तर बघा इथं बॉटम व्यवस्थित मी जॉईंट करून घेतलेत. तर आता जी मधली लाईन आपण सोडलेली आहे तिथे सुद्धा जशी आधीची टीप होती त्याच्यावरूनच आपल्याला दुसरी अजून एक टीप मारून घ्यायची आहे. बघा अशा प्रकारे एका पायाचं मी आता इथं करत आहे. व्यवस्थित लक्ष देऊन बघितलं तर समजेल, अवघड काहीच नाही. तर बघा अशा प्रकारे मी बॉटमचं फिनिशिंग करून घेतलेलं आहे.
असा आपला बॉटम दिसेल ज्यावेळी आपण पॅन्ट घालू त्यावेळी. तर आता सेम ह्याच पद्धतीने मी दुसऱ्या पार्टचंसुद्धा करून घेणार आहे. सेम काही चेंज करायचं नाही. तिथेसुद्धा मी थोडंसं खोललं चेक करत. तर बघा माझे दोन्ही बॉटम इथं तयार झालेले आहेत. तर आता तिसरी स्टेप येते म्हणजे आपल्याला पॅन्टचा जो मधला भाग आहे तो जॉईंट करून घ्यायचा आहे. बघा सेम बॉटम पकडायचा आणि इथे सुद्धा अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडून आपल्याला ही पॅन्ट जॉईंट करून घ्यायचं आहे. खूप साधं सोपं असतं ही पॅन्ट शिवणं, खूप साधं सोपं, कारण की इतकं सोपं आहे कुणीही सहज ही पॅन्ट शिवू शकतं. तर बघू शकता अशा प्रकारे मी अर्धा इंच आणि सेम मार्जिन पकडायचा, सेम कपडा एकावरती एक आहे का खालचा वरचा चेक करायचा, कारण की आपली एक भाग मोठा असतो भाग पाठीमागचा, पुढचा भाग छोटा असतो. तर आता मी पूर्ण इथून मधून जेवढं शिलाई मार्जिन ठेवता येईल तेवढं ठेवून एक शिलाई देऊन घेतलेलं आहे पूर्ण पॅन्टला आतल्या साईडनी बघा. तर मी चालू पलीकडच्या पायापासून केलं होतं आणि संपवलेलं अलीकडच्या पायाला आहे. डायरेक्ट मी शिलाई देऊन घेतलेले आहे अशा प्रकारे बघू शकता. तर आता आपल्याला ही पॅन्ट उलटी करायची आहे. बघा पॅन्ट मी उलटी केलेली आहे. जवळपास आता पूर्ण पॅन्ट इथं आपली स्टिच करून झालेली आहे. आता लावायचा आहे बेल्ट. तर बेल्टसाठी मी तीन इंचाचा कपडा घेतलेला आहे. तर बेल्टची उंची आहे ना ती तुम्हाला आधी साईडला तुमची उंची असते त्यामध्ये मायनस करून तीन इंच मायनस करून मग उंची टाकायची असते पॅन्टला, कारण की तीन इंचाचा आपण इथं बेल्ट घेणार आहे, त्याच्यामध्ये आपला बेल्ट येणार आहे दीड इंचाचा. तर आपली उंची जर तेहतीस असेल तर दीड इंच मायनस करायचं असतं त्याच्यातून आणि मग पॅन्टची उंची टाकायची. तसं तर बरोबर येतं, कारण आपलं कमरेच्या साईडला पॅन्ट असते ना ती थोडी आपण वरती घालत असतो. तर बघा अशा प्रकारे आता मी बेल्ट जॉईंट करणार आहे. तर पुढच्या भागापासून बेल्ट जॉईंट करायला सुरुवात करायची, जिथे आपली नॉ नाडी येते ना तिथून. तर अशा प्रकारे पहिल्यांदा मी एक शिलाई देणार आहे. अर्धा ते पाऊण इंचावरती मी इथं बेल्टला शिलाई देत आहे, बघू शकता. तर सेपरेटच बेल्ट लावा, त्यामुळे होतं काय बेल्ट परफेक्ट बसला जातो आणि फिनिशिंग चांगलं येतं. डायरेक्ट आपण फोल्ड करून बेल्ट जॉईंट करायला गेलो तर थोड्या चुन्या पडतात त्या, असं मला पर्सनली जाणवतं, त्यामुळे मी नेहमी सेपरेटच बेल्ट जॉईंट करत असते. तर बघा आता आपल्या शेवटच्या कडेला आपल्याला दोन्ही साईडचं बेल्ट जे आहेत ते डबल फोल्ड करायचा आहे कपडा, कारण की तिथे मग धागे वगैरे निघण्याची शक्यता असते, दिसायला पण चांगलं मजबूत दिसतं. अशा प्रकारे मी डबल फोल्ड केलेला आहे शेवटच्या कडेला आणि तिथून मी आता एक शिलाई देऊन घेणार आहे. बघा मी व्यवस्थित इथं बेल्ट जॉईंट केलेला आहे. तर अजूनही ही पॅन्ट सरळच आहे, मी उलटी केलेली नाही आहे, लक्षात ठेवायचं. शेवटी लॉक करायचं. तर आता मी पॅन्ट उलटी करणार आहे. आता सरळ होती पॅन्ट, आता उलटी करत आहे. तर बघा पॅन्ट उलटी करून आपल्याला बेल्ट आतल्या साईडला मुडपायचा आहे. बघा अशा प्रकारे तर व्यवस्थित बेल्ट आतल्या साईडला मुडपायचा आणि पुन्हा इथे पाऊण इंचाचं मार्जिन सोडत आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे बघा कडेकडेने. बेल्ट जॉईन करणं हे खूप सोपं काम आहे, एकदा जमलं की जमतंच ते, पुन्हा रिपीट शिकायची गरज लागत नाही. तर बघा अशा प्रकारे मी पाऊण इंचाचं शिलाई मार्जिन सोडत पूर्ण पॅन्टला बेल्ट जॉईन करून घेते. एकदम सावकाश बेल्ट जॉईन करून घ्यायचा, जास्त घाई करायची नाही, एकदम सावकाश, कारण की थोडं जर इकडे तिकडे झालं तर तिथे गुढी येऊ शकते मधी, त्यामुळे मग सावकाश हलक्या हाताने करायचं. तर बघा माझा इथं पूर्ण बेल्ट जॉईन करत आलेला आहे. आणि ज्यावेळी आपण पुढच्या भागाच्या पुढून म्हणजे जिथं आपण नॉ नाडी बांधतो ना तिथून मी स्टार्ट केलं होतं, तर मी इथं नाडी नाही लाव घालणार, कारण की ट्राउझर आहे आणि ट्राउझरमध्ये नेहमी इलॅस्टिक असावं, म्हणजे दिसायलासुद्धा चांगलं दिसतं. ट्राउझर म्हणा, स्ट्रेट पॅन्ट म्हणा किंवा सिगारेट, हे सगळे सेम पॅन्ट असतात. तर बघा शेवटी मी लॉक केलेला आहे, पूर्ण बेल्ट इथं माझा जॉईंट करून झालेला आहे, बघू शकता. आता मी पॅन्ट सरळ करून घेणार आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही कटिंग केलं ना बिलकुल म्हणजे बरोबर पॅन्ट बसणार, बिलकुल टाईट होणार नाही किंवा बसताना असं आपल्याला टाईट जाणवणार नाही, बिलकुल पण नाही. बघा अशा प्रकारे मी आता हे इलॅस्टिक आहे ते एक इंचाचं आहे. तर इलॅस्टिक घेताना काय करायचं, कंबर किती आहे, अठ्ठावीस इंच जर कंबर असेल तर त्याच्यामधून तीन इंच मायनस करायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला पंचवीस इंच इलॅस्टिक इथं घ्यावं लागतं. तर फक्त हेच एकच कॅल्क्युलेशन लक्षात ठेवायचं की जेवढी कंबर असेल त्याच्यापेक्षा तीन इंच इलॅस्टिक कमी घ्यायचं आहे, एवढं लक्षात ठेवायचं. बघा अशा प्रकारे जिथं माझा कंबर आली होती तिथून मी तीन इंच मायनस करून कट करून इलॅस्टिक घेतलेला आहे. तुम्ही ही पद्धत वापरली ना तर इलॅस्टिकमध्ये सुद्धा फरक असतो, काही काही इलॅस्टिक लांबतात, काही इलॅस्टिक टाईट असतात. तर हे इलॅस्टिक टाईट असतं, हे टाईटवालं इलॅस्टिक आहे, खूप ओढल्यानंतर सुद्धा जास्त लांबत नाही असं हे इलॅस्टिक आहे. त्यामुळे इलॅस्टिकवरती सुद्धा फरक असू शकतो. तर आता इथं मी पिने पिनच्या सहाय्याने इलॅस्टिक पूर्णपणे बेल्टमध्ये टाकून घेणार आहे. तर जसं आपण नाडी टाकतो सेम त्याच पद्धतीने, पण नाडी वापरू नका मी असं सांगेन, नाडीमुळे एवढं काही खास दिसत नाही आणि कम्फर्टेबलसुद्धा वाटत नाही. त्यामुळे शक्यतो इथे बेल्टच बेल्टला आपण इलॅस्टिकच वापरावं, कारण खूप छान मजबूतसुद्धा वाटतं आणि हलकं वाटतं. मोठ्या मुलींसाठी तरी हे चांगलं आहे. तर अशा प्रकारे मी पूर्ण इथं बेल्ट जॉईंट करून घेतलेला आहे, बघा आतमध्ये टाकून घेतलेला आहे. तर आता इलॅस्टिक आतमध्ये टाकल्यानंतर दोन्ही इलॅस्टिकच्या कडा व्यवस्थित पकडायच्या आणि इथं लॉक करायचा एकदा आपल्याला. बघा चांगलं दहा पंधरा वेळा लॉक करायचं, जेणेकरून हे इलॅस्टिक निसटणार नाही, जास्तीत जास्त दिवस टिकावं ह्यासाठी. तर बघा आता व्यवस्थित हे आतमध्ये मी घालून घेते, कारण की तिथे थोडासा जाडसर भाग आला की सगळीकडे फिरवायचं.
तर एवढ्या तुम्हाला असं ठेवायचं असलं ना तुम्ही ठेवू शकता. आता आपलं इलॅस्टिकचं पूर्णपणे काम झालेलं आहे. इथं फक्त एक टीप द्यायची आपल्याला मेन पार्टला, पुढच्या साईडला जिथून आपण खुलं ठेवलं होतं तिथं पॅक करायचं आहे. तर आता बघा असं इलॅस्टिक केलं तर ते पलटी होतं एकदा दोनदा धुतल्यानंतर किंवा कधी कधी होतं. तर काय करायचं, इलॅस्टिक जाम बसण्यासाठी मधून आपल्याला एक शिलाई घे द्यायची आहे. तर काय करायचं, पूर्ण इलॅस्टिक ताणून धरायचं, पूर्ण ताणायचं, बिलकुलसुद्धा मोकळं सोडायचं नाही इलॅस्टिक. पूर्णपणे इलॅस्टिक ताणून धरायचं आणि एक टिप द्यायची आहे. तुम्ही दोनही देऊ शकता, वरच्या साईडला एक, खालच्या साईडला एक, मध्ये एक, अशा तीन पण देऊ शकता. पण मी मधूनच एकच देणार आहे, म्हणजे वरची आणि खालची द्यायची गरज लागणार नाही. शक्यतो तीन दिलं ना फिनिशिंग चांगलं दिसतं असं माझा अंदाज आहे. पण ही माझी स्वतःची पॅन्ट होती त्यामुळे मी एकच इथं दिलेले आहे, कारण स्वतःचं असेल तर आपण थोडं टाळाटाळ करतो, पण कस्टमरसाठी मी तीनदा शिलाई देते, वरच्या साईडला एक, खालच्या साईडला एक आणि मध्ये एक. बघ बघा अशा प्रकारे मी एकदम ताणत ताणून पकडत अशी मी शिलाई दिलेली आहे आणि शेवटी लॉक केलं आहे. तर तुम्ही बघू शकता किती व्यवस्थित असं आपलं इलॅस्टिक इथं लागलं गेलेलं आहे आणि पॅन्टसुद्धा दिसायला खूप छान अगदी परफेक्ट दिसते. तर फायनल फिनिशिंग बघू शकता तुम्ही. इथे मला अजून पोटली बटन लावायचे आहेत पण ती नंतर लावणार आहे. तर ही पॅन्ट आता चालूला थोडी ढिली वाटते कारण की प्युअर कॉटन आहे. तर कॉटनचा कपडा कधीही धुतल्याशिवाय वापरायला काढायचा नाही, आधी धुवायचा आणि नंतरच वापरायचा. आणि मी सुद्धा सेम तसंच करणार आहे. तर बघू शकता खूप छान अशी ट्राउझर सिगारेट पँट आपली तयार झालेली आहे आणि दिसायला पण खूप मस्त दिसत होती. तर कसा वाटला हा व्हिडिओ, समजला का नाही नक्कीच कमेंट करून सांगा तुम्हाला. आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. आणि टॉपचंसुद्धा कटिंग स्टिचिंग चॅनलवरती अपलोड आहे. टॉप जर असा शिवायचा असेल तर तुम्ही नक्कीच शिवू शकता. Bye bye.